नमस्कार, आज आपण बघणार आहोत फ्लोरा बीसी ड्राय सिरप. हे सिरप लहान मुलांमध्ये लूज मोशनसाठी वापरले जाते. हा एक मॅनकाइंड कंपनीचा ब्रँड आहे. फ्लोरा बीसी हे एक प्रोबायोटिक सिरप आहे, जे की पचन सुधारण्यासाठी आणि पोटातल्या चांगल्या बॅक्टेरिया वाढवण्यासाठी मदत करते. यामध्ये लॅक्टोबॅसिलससारख्या चांगल्या बॅक्टेरियांचा समावेश आहे, जे की अपचन, डायरिया आणि अन्न पचवणे यासारख्या समस्या दूर करते. याच्यामध्ये असणारे कंपोजिशन बॅसिलस क्लाउझी हे पचनसंस्थेतील चांगल्या बॅक्टेरिया वाढवण्यास मदत करते. तसेच दुसरं असणारं व्हिटॅमिन B12 हे रक्त वाढवणे तसेच थकवा, अशक्तपणा कमी करण्यास मदत करते. तर बघूया ह्याला प्रिपेअर कसं करायचं. ह्याच्यामध्ये ड्राय फॉर्ममध्ये पावडर असते. घरातील पाणी उकळून थंड करून हा जो दिसणारा कच आहे इथंपर्यंत पाणी फिल करावे. प्रॉपर शेक करून याचा वापर करावा. याचा डोसेज फॉर्म 6 महिने ते 2 वर्षाच्या मुलांमध्ये 2.5 ml दररोज 2 वेळा दिला जातो. तसेच 2 वर्षाच्या वरील मुलांना 5 ml 2 वेळा दिवसातून दिला जातो. Okay, thank you.
Like the video and subscribe the channel.